जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारांची संख्या, इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. भारतीय जनता पक्ष राज्यामध्ये सत्तेत आहे, केंद्रामध्ये सत्तेत आहे. त्यामुळे या ठिकाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी, नगरसेवक पदासाठी गर्दी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडले जाणार आहे. या ठिकाणी भोसरीचे आमदार महेश लांडगे, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आलेले आहेत. त्यांची सगळ्यांच्या मुलाखती झालेल्या आहेत. नेमकं मुलाखतीमध्ये काय ठरलं किंवा इच्छुक मंडळींना काय विचारलं, आपण जरा जाणून घेऊया. आपल्यासोबत नगराध्यक्षपदाच्या इच्छुक उमेदवार गोसावी मॅडम ना, सॉरी, हां, गवळी मॅडम आहेत. काय नाव तुमचं?
पूनम सुरेश गवळी.
कुठल्या पदासाठी इच्छुक आहात?
नगराध्यक्ष पदासाठी.
आता तुमचा इंटरव्ह्यू झाला, काय काय विचारलं?
इथले जुन्नरची लोकसंख्या आणि म्हणजे तुम्ही कशासाठी इच्छुक आहे हे विचारलं.
दादांनी बरेचसे
आता जनतेमधून नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. ओबीसी महिलेसाठी, बरोबर ना, नगराध्यक्ष पद आहे. जुन्नरमधले कुठले प्रश्न आहेत का ते आतापर्यंत सुटले नाही आणि तुम्हाला सोडवायचे?
पाणी प्रश्न, रस्ता, गटार.
तुमचे पतिराज इंटरफेअर करतात, उद्या नगराध्यक्ष झाल्यावर याचा परिणाम दिसेल मग?
नाही, करेल मी. म्हणजे गटार, पाणी प्रश्न आणि जनतेच्या ज्या समस्या येतील त्या सोडवण्याचा जरूर प्रयत्न करणार मी.
एक निश्चित आहे, महिलेला नगराध्यक्षपद राखीव आहे, सुरुवात आहे, बोलण्याचा प्रयत्न करतात. पतिराज थोडंफार प्रॉम्प्टिंग करणार, परंतु नगराध्यक्ष झाल्यावर नगरपालिकेच्या कारभारामध्ये इंटरफेअर करणार नाही, हे मात्र नक्कीच. आपल्यासोबत जरा इतर काही मंडळी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बघू आता कोण बोलतंय का. जुन्नर नगरीचे माजी नगराध्यक्ष अनिलजी मेहर आहेत. प्रचंड गाढा अनुभव आहे, अभ्यास आहे. भारतीय जनता पक्षाच्या या ऑफिसमध्ये आपण पाहतोय गर्दी मोठी पाहायला मिळते. इच्छुक आहेत, त्याचबरोबर म्हणजे नगरसेवक पदासाठी, नगराध्यक्ष पदासाठी व्यूहरचना कशी असणार आहे? एकला चलो की सोबतीला कोणाला घेणार? सर, काय परिस्थिती?
निवडणूक प्रमुख आमदार महेशदादा लांडगे आज नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्याकरता आज जुन्नर या ठिकाणी आले होते.
जुन्नर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाकरता अंदाजे 6 ते 7 महिला OBC उमेदवार इच्छुक असून खाली नगरसेवकासाठी प्रत्येक प्रभागामध्ये 2 ते 3 नगरसेवक इच्छुक असल्याचे आजच्या या मुलाखतीवरून समजले आणि सर्व इच्छुक उमेदवारांमध्ये एकीची भावना आहे की बुवा आमच्यापैकी कोणाला एकाला उमेदवारी दिली तरी अडचण नाही, आम्ही पक्षाचं काम प्रामाणिकपणे करून जुन्नर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा हा झेंडा हा नक्कीच फडकवू अशी सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे.
तर प्रभाग असणारे 5, बरोबर ना?
10.
सॉरी, प्रभाग असणारे 10, उमेदवार असणारे 20. प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवार उभे करणार?
हो, प्रत्येक प्रभागामध्ये.
तेवढे इच्छुक आहेत?
हो, इच्छुक आहेत तेवढे.
नगराध्यक्ष पदासाठी किती उमेदवार इच्छुक आहेत?
6 महिला OBC उमेदवार इच्छुक आहेत.
काही इतर पक्षामधून काही इन्कमिंगचे सोर्सेस?
तशा वाटाघाटी आणि चर्चा चालू आहेत, परंतु आज भारतीय जनता पक्षातले जे सक्रिय सदस्य आहेत त्यांच्या मुलाखती आज घेण्यात आल्या.
मगाशी दीपेश परदेशी सुद्धा तुमच्या ऑफिसमध्ये आले होते, त्यांनी सुद्धा तुमच्या पक्षाचा फॉर्म घेतलेला आहे.
नाही, तेही कल्पना नाही. माननीय संतोष नाना खैरे यांच्याकडे त्यांचं वैयक्तिक काम असल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्या अनुषंगाने ते संतोष नानांशी भेटले असतील.
राज्यामध्ये तुम्ही एकत्र आहात, म्हणजे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि तुम्ही, म्हणून असं काही भेटायला आले असतील का तुमच्याकडे उमेदवारी मागतायत?
नाही, ते संतोष नाना खैरे आणि आशाताई यांनाच त्याची कल्पना असेल.
पण ते आतमध्ये तुमच्या कोर कमिटीला आतमध्ये जाऊन भेटतात, त्याचा अर्थ काय घ्यायचा?
अर्थ असा असू शकेल की महाराष्ट्र राज्यात जी नैसर्गिक युती आहे तीच नैसर्गिक युती जुन्नर नगर परिषदेला व्हावी. कुठलीही अभद्र युती ह्या नगर परिषदेच्या आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला होऊ नये अशी त्यांची कदाचित भावना असेल आणि त्या भावनांशी आम्ही सहमत आहोत.
तर नैसर्गिक युती म्हणजे कोण कोण?
नैसर्गिक म्हणजे शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार राष्ट्रवादी गट.
म्हणजे राज्यामध्ये जे सत्तेत आहे त्यांची इथे युती व्हावी.
हो, तीच नैसर्गिक युती आहे ना, आता ती झाली तर चांगलंच आहे.
काय जर तुमची युती झाली तर नगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल?
100%. त्यात काही म्हणजे शंका घेण्याचं काही कारणच नाही आहे त्याच्यामध्ये.
आपल्या सोबत होते जुन्नर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अनिलजी मेहर. त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्याप्रमाणे राज्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष एकत्र आहे, तशाच प्रकारची युती जर या नगरपालिकेच्या निवडणुकीत झाली तर नगरपालिकेवर या महायुतीचाच झेंडा फडकेल. आता भारतीय जनता पक्ष राज्य सत्तेत आहे, केंद्रात आहे, त्यामुळे उमेदवारी आपल्याला मिळावी अशी इतर पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा बहुधा इच्छुक असण्याची शक्यता आहे. आता बघूया पुढे काय काय होतंय. मला वाटतं 10 तारखेपासून फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. जुन्नरचं राजकीय वातावरण अधिकाधिक तापणार आहे. आतमध्ये भोसरीचे आमदार म्हणजे जुन्नरच्या ह्या निवडणुकीचं नियोजन करणारे भोसरीचे आमदार आतमध्ये बसलेले आहेत महेशदादा लांडगे, त्यांच्यावर आशाताई आहेत, संतोष नाना आहेत, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद आहेत, त्याचबरोबर भोसरीचे आमदार त्या ठिकाणी आहेत, आशाताई, संतोष नाना आहेत. बघूया आता काय काय होते. आपल्यासोबत लांडगे साहेबांना बोलायचा प्रयत्न करूया. नमस्कार, काय व्यूहरचना असेल?
आम्ही निश्चितच यावेळेस भारतीय जनता पार्टीची आमची परिस्थिती आज पूर्वीपेक्षा खूप मजबूत आहे आणि आमच्याकडं सगळ्या प्रभागाला देण्यासाठी सक्षम उमेदवार आहे. नगराध्यक्षपदासाठी आमच्याकडं तर निश्चित मोठी गर्दी आहे आणि आम्ही निश्चितच यावेळेस आमदार महेशदादा लांडगे, प्रदीपदादा कंद आणि या ठिकाणी रामशेठ गावडे आहे, सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्यांना बळ देण्याचं आमचं राज्याचं धोरण आहे, केंद्राचं धोरण आहे. आणि निश्चितच या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी जास्तीत जास्त उमेदवारांना निवडून आणणार आणि निश्चितच नगराध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीचा होणार.
काय गावडे साहेब, काय परिस्थिती राहील?
आत्ताच त्यांनी सांगितलं की अतिशय चांगली परिस्थिती आहे जुन्नर शहरामध्ये. आजच सगळ्या मुलाखती घेतलेल्या आहेत, आमचे निवडणूक प्रमुख आलेले आहेत, त्यावर त्यांची प्रतिक्रिया आपण घ्यावी.
काही एकला चलो रे की राज्यात ज्याप्रमाणे महायुती?
या संदर्भात वरिष्ठ आमचे आहे, या संदर्भात आपण त्यांची मुलाखत घ्यावी अशी विनंती तुम्हाला.
तुमच्या कानावर काय आलं असेल ना? गावडे साहेब अतिशय मोजकं बोलतात. बहुधा ज्याप्रमाणे राज्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेसची युती आहे, तशी युती इथं होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. परंतु प्रत्येक पक्ष सुरुवातीला आपापल्या पक्षाची ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जुन्नर शहर मोठं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने जुन्नर प्रसिद्ध आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके यांचं वलय मोठं आहे. पाहूया, भारतीय जनता पक्ष जुन्नर नगरपालिकेमध्ये एकटा लढतोय, म्हणजे एकटा चलो रे की महायुती होते. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, जुन्नर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.